नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय झटपट असा एक नाश्त्याचा पदार्थ जो महाराष्ट्रीयन स्पेशल असं म्हणता येईल आपल्याला, तो म्हणजे तांदळाची उकड. खूप सोपा आहे आणि अतिशय पटकन होणारा पदार्थ आहे. चला बघूया काय काय साहित्य लागतं ते. एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यानंतर दोन वाटी ताक आहे, नंतर थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला, मीठ, फोडणीचं सामान जे आपण नेहमी वापरतो तेच म्हणजे मोहरी, जिरं, हिंग, हळद, तिखट हे लागणार आहे. त्याच्यानंतर इथे मी कांदा थोडा चिरून घेतला आहे, थोडी कोथिंबीर, आलं, लसूण हे किसून घेतलेलं आहे आणि कढीपत्ता. That's it. आणि अर्थात फोडणीसाठी आपल्याला थोडं तेल लागणार आहे. तांदळाचं पीठ घालतेय आणि त्याच्यातच ताक घालतेय, थोडंसं मीठ म्हणजे आपल्या चवीनुसार, आणि हे आता सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी इथे पाणी सांगितलंय पा तुम्हाला साहित्यामध्ये, पण जर ताक कमी पडलं किंवा असं वाटलं की अजून हे पीठ जरा घट्ट आहे तर तेव्हा पाण्याचा वापर करा. पण मला आता असं वाटतंय की गरज नाही आहे पाण्याचा वापर करायची, सो पाणी नाही घातलं तरी चालेल. असं एकदम पातळ कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. दाखवते तुम्हाला, हे बघा, याच्यापेक्षा जर घट्ट असेल तर मात्र पाणी घालून थोडंसं अजून पातळ करा. फोडणीसाठी तेल घालतोय आपण, साधारण एक दोन तीन चमचे तेल घेतलंय. मोहरी तडतडली की जिरं घालायचंय, हिंग, कढीपत्ता. आता इथे मी किसलेलं लसूण आणि किसलेलं आलं घेतलेलं आहे ते घालते. साधारण लसणाच्या चार पाकळ्या होत्या आणि एक पाव इंच आलं होतं. कांदा घालतीये.
आता मी हळद घालते, सगळेजण हळद घालतातच असं नाही, तुमच्या आवडीवर आहे. आता हे जे आपण तांदळाचं मिक्सर केलेलं आहे ते घालायचं आहे आणि ते घालताना ना सतत ढवळत राहायचं आहे, गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत आपल्याला. थोडी कोथिंबीर घालते मी. हे शिजायला पण फार वेळ लागत नाही, पटकन होतं. तुम्ही बघू शकता आपलं तांदळाचं पीठ आता थोडंसं घट्ट व्हायला लागलंय. आपली तांदळाची उकड छान शिजलेली आहे. आता गॅस बंद करते मी आणि ह्याच्यासाठी ना मी एक अजून लाल तिखटाची फोडणी करणार आहे, तीही दाखवते तुम्हाला. तेल ठेवलेलं आहे फोडणीला आणि त्याच्यामध्ये आता मी लाल तिखट घालते. आपण लाल तिखटाची फोडणी करून घेतलेली आहे. आता ही जी आपण फोडणी केलेली आहे, काही नाही, फक्त तेल आणि लाल तिखट एवढंच घातलेलं आहे, ती छानपैकी याच्यावर घालायची. मस्त अशी आपली पटकन होणारी तांदळाची उकड तयार आहे. नक्की ट्राय करा, ही रेसिपी अतिशय सोपी आहे आणि खूप सामान लागत नाही. तुमच्याकडे तांदळाचं पीठ तयार असेल तर लिटरली दहा मिनिटात ही रेसिपी तुमची तयार होते. चला तर मग अशाच एका छानशा रेसिपीला बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.